नमस्कार. गर्भारपणातला मधुमेह किंवा ज्याला जेस्टेशनल डायबिटीज म्हणतात, हा विषय अनेक गर्भवती महिलांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी चिंतेचा विषय असतो. पण चांगली बातमी ही आहे की योग्य माहिती आणि काळजी घेतली तर यावर अगदी सहज नियंत्रण मिळवता येतं. चला तर मग आज आपण याच विषयाबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट. आज आपण जी काही माहिती घेणार आहोत ती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकावर आधारित आहे. तुम्हाला अजून खोलात जाऊन माहिती हवी असेल तर तुम्ही W W W dot school for diabetes dot in या वेबसाईटला नक्की भेट देऊ शकता. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण दर शंभर गर्भवती महिलांपैकी साधारण तीन ते दहा महिलांना गर्भारपणात मधुमेहाचा त्रास होतो. हो, हा आकडा खरंच मोठा आहे आणि म्हणूनच याबद्दल योग्य माहिती असणं आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. चला पाहूया यामागे नेमकं घडतं तरी काय. आज आपण काय काय पाहणार आहोत? तर आधी समजून घेऊ की हा मधुमेह म्हणजे नक्की काय, मग याचा धोका कोणाला आणि का असतो ते पाहू. आई आणि बाळावर याचा काय परिणाम होतो, याचं निदान कसं करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहार आणि व्यायामाने यावर नियंत्रण कसं मिळवायचं. अगदी बाळंतपणानंतरच्या नियोजनापर्यंत सगळं काही आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. गर्भारपणातला मधुमेह म्हणजे नेमकं काय? हे अगदी सोप्या भाषेत सांगतो. बघा, इन्सुलिन म्हणजे आपल्या शरीरातल्या पेशींच्या दरवाजाची किल्ली. ही किल्ली दरवाजा उघडते आणि रक्तातील साखरेला पेशींमध्ये पाठवते, जिथे तिचा ऊर्जेसाठी वापर होतो. पण गर्भारपणात काही कारणांमुळे शरीरातल्या पेशी या किल्लीला म्हणजे इन्सुलिनला हवा तसा प्रतिसाद देत नाहीत. मग दरवाजा उघडत नाही आणि साखर रक्तातच साचून राहते. याच स्थितीला आपण जीडीएम म्हणतो. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की मधुमेहाचे अनेक प्रकार आहेत, जसे की टाईप वन, टाईप टू आणि इतर काही कारणांमुळे होणारा मधुमेह. गर्भारपणातला मधुमेह हा त्याच कुटुंबातला पण एक वेगळा आणि तितकाच महत्त्वाचा प्रकार आहे. ठीक आहे, पण मग प्रश्न येतो की हा मधुमेह काही विशिष्ट महिलांनाच का होतो? चला, याचे धोके आणि त्यामागची कारणं काय आहेत ते समजून घेऊया. जीडीएम होण्याचा धोका अनेक गोष्टींवर अवलंबून असतो. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, जसं की आशियाई वंश किंवा घरात आधी कोणाला मधुमेह असणं. तर काही गोष्टी जीवनशैलीशी संबंधित असतात, जसं की स्थूलपणा, वय पस्तीसपेक्षा जास्त असणं किंवा उंची कमी असणं हे सुद्धा धोक्याचे घटक मानले जातात. पण एक धक्कादायक गोष्ट सांगतो. साधारण चाळीस ते साठ टक्के महिलांमध्ये गर्भारपणात मधुमेह होण्याचं कोणतंही स्पष्ट कारण सापडत नाही. याचा अर्थ काय, तर धोका कोणालाही असू शकतो. आणि म्हणूनच प्रत्येक गर्भवती महिलेनं याची तपासणी करणं खूप गरजेचं आहे. मग ह्यामागे सायन्स काय आहे? गर्भपणात बाळाला पोषण देणारी जी वार असते म्हणजे प्लॅसेंटा, ती काही खास हार्मोन्स तयार करते. हे हार्मोन्स आईच्या शरीरातील इन्सुलिनच्या कामात अडथळा आणतात. थोडक्यात सांगायचं तर ते इन्सुलिनचा प्रभाव कमी करतात आणि त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते.
आता आपण वळूया सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. रक्तातील या वाढलेल्या साखरेचा आईच्या आणि होणाऱ्या बाळाच्या आरोग्यावर नेमका काय परिणाम होतो? हे समजून घेण्यासाठी ना प्लॅसेंटल बॅरियर ही संकल्पना खूप महत्वाची आहे. होतं काय की आईच्या रक्तातील साखर वारेमधून बाळापर्यंत अगदी सहज पोचते, पण आईच्या शरीरातील इन्सुलिन मात्र बाळापर्यंत पोहोचू शकत नाही. तो एक नैसर्गिक अडथळा असतो. मग यानंतर काय होतं? पहिलं, आईच्या रक्तातील साखर वाढते. दुसरं, ही जास्तीची साखर बाळापर्यंत पोचते. तिसरं, या वाढलेल्या साखरेला कंट्रोल करण्यासाठी साधारण चोवीसव्या आठवड्यापासून बाळाचं शरीर स्वतःचं जास्तीचं इन्स्युलिन तयार करायला लागतं. आणि चौथं म्हणजे हे जास्तीचे इन्सुलिन एका ग्रोथ हॉर्मोनसारखं काम करतं, ज्यामुळे बाळाच्या अवयवांची आणि वजनाची अस्वाभाविक वाढ होते. यालाच मॅक्रोसोमिया असं म्हणतात. बाळाच्या वजनाची ही अशी अस्वाभाविक वाढ टाळायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे वेळेवर निदान. चला तर जीडीएमची तपासणी कशी केली जाते ते पाहूया. एक नियम अगदी पक्का लक्षात ठेवा. प्रत्येक गर्भवती महिलेची गर्भधारणेच्या चोवीसाव्या ते अठ्ठावीसाव्या आठवड्यादरम्यान साखरेची तपासणी झालीच पाहिजे. ही एक अनिवार्य तपासणी आहे, जी अजिबात टाळता कामा नये. याच्या निदानासाठी ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट करतात. यात पंच्याहत्तर ग्रॅम ग्लुकोज प्यायला दिल्यानंतर वेगवेगळ्या वेळी रक्तातील साखरेची पातळी मोजतात. आपल्या भारतीय गर्भवती महिलांसाठी काही आकडे ठरवून दिलेले आहेत, जसं की उपाशीपोटी एकशे पाच, एका तासाने एकशे नव्वद, दोन तासाने एकशे पासष्ट आणि तीन तासाने एकशे पंचेचाळीस. यापैकी कोणत्याही एका पातळीपेक्षा जरी साखर जास्त आढळली तरी जीडीएमचं निदान केलं जातं. समजा जीडीएमचं निदान झालं तर घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, कारण योग्य काळजी घेतली तर यावर अगदी सहज नियंत्रण मिळवता येतं आणि या नियंत्रणाचा पाया आहे आहार आणि व्यायाम. आणि हीच तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. नियंत्रणात ठेवणे सोपे असते. योग्य मार्गदर्शनाने आई आणि बाळ दोघेही या काळात पूर्णपणे निरोगी राहू शकतात याची खात्री बाळगा. नियंत्रणातला सगळ्यात मोठा वाटा आहे आहाराचा. काही पदार्थ रक्तातील साखर खूप वेगाने वाढवतात, जसं की साखर, गूळ, मैद्याचे पदार्थ. हे पदार्थ पूर्णपणे टाळायला हवेत. त्याऐवजी आहारात भरपूर भाज्या, मोजकी फळं, दूध, अक्रोड, कडधान्य आणि मासे, चिकनसारखे प्रथिनयुक्त पदार्थ यांचा समावेश करायला हवा. आहारासोबतच काही सवयीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. दिवसातून तीन ते चार वेळा ग्लुकोमीटरने स्वतःचं साखर तपासा. वजनावर लक्ष ठेवा. संपूर्ण गर्भापणात वजन सात ते आठ किलोपेक्षा जास्त वाढू नये. त्यासाठी तेल तुपाचा वापर कमी करा. आणि हो, शरीराला हालचाल द्या. डॉक्टरांच्या सल्ल्याने चालण्यासारखे किंवा बसून करण्याचे सुरक्षित व्यायाम नक्की करा. आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यावर. बाळाचा जन्म झाला की पुढे काय? बाळंतपणानंतर काय नियोजन करायला हवं?
बाळाच्या जन्मानंतर अनेक महिलांच्या मनात एक मोठा प्रश्न येतो की गर्भापणातला हा मधुमेह आता कायमचा राहणार का?
आकडेवारी असं सांगते की साधारण पाच ते दहा टक्के महिलांमध्ये मधुमेह डिलिव्हरीनंतरही तसाच राहतो आणि ज्यांना जीडीएम झालेला असतो त्यांना पुढच्या दहा ते वीस वर्षात टाईप टू मधुमेह होण्याचा धोका पस्तीस ते साठ टक्क्यांपर्यंत वाढतो. म्हणूनच डिलिव्हरीनंतरही आपल्या जीवनशैलीवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं ठरतं.
आणि जाता जाता एक शेवटचा पण खूप महत्त्वाचा प्रश्न, जर एकदा जीडीएम झाला असेल तर तो पुढच्या गर्भारपणात टाळता येतो का? तर याचं उत्तर आपल्याच हातात आहे. योग्य जीवनशैली, वजन नियंत्रणात ठेवणं आणि नियमित तपासणी या त्रिसूत्रीनं पुढच्या वेळी मधुमेह होण्याचा धोका नक्कीच कमी करता येतो. हीच गोष्ट लक्षात ठेवा आणि एका निरोगी भविष्याकडे पहिलं पाऊल उचला.